मात्र आज पक्षाने जो निर्णय घेतला त्याला आपण सपोर्ट केलेला आहे नारायण राणेंना पाठिंबा आहे काय पक्षाने निर्णय घेण्यापेक्षा आम्ही सर्व गोष्टीचा विचार करून मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्याकरता चारशे प्लस आणि महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस हे करण्याकरता मी आणि आमच्या कुटुंबाने बोलून चर्चा करून मी माघार घेतला आता जास्तीत जास्त मताधिकारी नारायण राण्याच्या आबा देऊन नाणं हेच ध्येय आहे ते महाविषयी त्यांनी म्हटलं आहे की वे एक वेळ सावंत जर असते असते तर लढायला आवडलं असतं त्यांनी तेवढं आव्हान असतं तेवढं राण्यांचं आव्हान वाटत नाही त्यांनी केलेलं कॅल्क्युलेशन आहे त्या कॅल्क्युलेशनबद्दल नाही कसं म्हणून मी त्याच्याविषयी भाष्य करू शकतो तुम्ही नारा माघार घेत माघार घेतलेले नाराज आहात का तुम्ही बिलकुल नाराज असतो तर पुढचं तुम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे काय तुमची अपेक्षा आहे काय माझ्यासोबत कार्यकर्त्यांना तुमच्या काय संदेश द्यायचा कार्यकर्त्यांना त्या इलेक्शनला जोरात काम करून नारायणराव साहेबांना निवडून आणायचं तुझं पळ वाढवायचं जेणेकरून येणार विधानसभा सुद्धा पुन्हा एकदा माझी राहिली अशा पद्धतीने ही सीट जर शिवसेनेला राहिली असती तर बरं असतं असं वाटतं नक्की बघ जा राहिली असती तर बरं झालं असतं कारण बाळासाहेबांचा धनुष्यबाणा कोकणामध्ये पूर्वीपासून रुजलेला होता तसंच मागे पण बोललो की मुंबई आणि आजूबाजूच्या नगर महानगरपालिका ह्या कोकणावरचं अवलंबून त्यामुळे धनुष्यबाणा जर दिला असता आणखी मतं दिसतो मालवण आणि पुढा कार्यकर्ते जोपर्यंत आपण संदेश देत नाही तोपर्यंत काम करणार नाही असं भूमिका घेतली असं हे माझ्यासुद्धा गाणावर आलं आहे बऱ्याच लोकांनी राजीनाम्या जिथे एक सुद्धा पण मी उद्या तिथे जाऊन त्यांना सगळ्यांना सोपवास घेऊन कामाला सुरू बऱ्याच डिग्री आपण म्हणत आहे की कार्यकर्ते काम करतील रत्नागिरीमध्ये बघितलं तर आपल्या मंगबर न मिळाल्यानंतर महाराज जे कार्यकर्ते त्यांनी पक्षाच्या राजीनामे द्यायलासुद्धा सुरुवात केली हे बघ नाराजीही राहणार कारण कसं आहे मी सुद्धा इच्छुक होतो साहजिक त्यांचं असलेलं प्रेम त्याच्यामध्ये नाराज आहे राहणं ही सभा त्यांना एक दोन दिवसामध्ये मी माझे मित्र एकत्र करून बसून त्यांची नाराजी दूर करतो लवकरच ते करायला अ या धनुष्यबाण हे जे चिन्ह आहे ते आता रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पण नाही आहे रायगडमध्ये पण नाही आहे तर हे खूप म्हणजे अशी आतापर्यंत कुठली निवडणूक झाली लोकात धनुष्यबाण झालं त्या बॅलेट पेपरवरच नसणार आहे कुठेच काहीतरी कोकणातल्या जनतेवरती कोकणातल्या लोकांवरती माझा पूर्ण विश्वास आहे की धनुष्यबाण कधीच ते विसरणार नाही येणाऱ्या विधानसभेला असेल येणाऱ्या जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल आपल्याला पुन्हा एकदा तुमच्यासोबत आज मोठा द्या मोठ्या प्रमाणात दिसतो भाजपने एकनाथ शिंदे यांना कोणी जर बघितलं तर त्यांना बसवलं अशा पद्धतीने त्यांच्या महत्त्वाच्या जागा काढून घेतल्या अशा पद्धतीचे आरोप होते आरोप होतो तर तथ्य काय पण हे दिसतंय ना तुमची नाही हे राजकीय पॉलिटिकल ॲडजस्टमेंट पॉलिटिकल ॲडजस्टमेंट करताना तुमचे बळी दिले गेले नाही बिलकुल मी स्वतःहून म्हणून माघार घेतो आणि हे दहा होतं म्हणजे अजून दहा दिवस प्रचाराला राणासाहेबांना मिळालेच माझा हेतू स्वच्छ होता त्याविषयी त्यावेळी एका भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याने थांबवलं की तर तुम्ही माघार घेतलं किंवा थांबत होता पण आपले मंजुरात असं काय होत नाही किंवा आपण इलेक्शन लढवणारच आहे असे ज्या सांग चुकीच्या माहितीने बोलतात ज्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या माणसाने सांग नेत्याने सांगितलं सान्था की तुम्ही हे केलेलं ट्विट आणि फेसबुकची पोस्ट मागे घ्या किंवा तुम्हाला आम्ही उमेदवारी राणेसाहेबांचीसुद्धा उमेद उमेदवारी अजून निश्चित झालेली नाही त्यावेळी मी ते ट्विट मागे घेतलं आणि त्यावेळी माझे बंधू सांगत होते की उमेदवारी अजून कोणाचीही निश्चित झाली नाही स्पर्धेत राहायला काही थँक्यू